लोकसभा निवडणुका आपल्याला एकत्र लढवायच्या आहेत, अजित पवार यांचं वक्तव्य. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सुनील तटकरे, चंद्रशेखर बावनकुळे आणि उदय सामंत या सगळ्यांची आणि मित्रपक्षांची बैठक झाली आहे. यापुढे विभागानुसार बैठका घेणार आहोत. त्यावेळी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि मी उपस्थित राहणार. लोकसभा निवडणुका आपल्याला एकत्र लढवायच्या आहेत. यामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप या सर्वांनी एकत्र येऊन नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान करण्यासाठी आपली ताकद पणाला लावली पाहिजे. माझी मतं स्पष्ट असतात. मी भाषणात आरक्षणाबद्दल भूमिका मांडले. कोणत्याही आरक्षणाला धक्का न लावता इतर आरक्षण कायद्याच्या नियमांच्या चौकटीत बसेल, ते टिकेल कसं, सुप्रीम कोर्टात टिकेल, त्याबद्दलचा प्रयत्न चालू आहे.
होतं, आता ते नाहीये. आता मी स्वस्त बसणार नाहीये.
ठीक आहे ना, त्याच्यामध्ये मला जास्त काही बोलायचंच नाही. त्याच्याबद्दल मला विकास करून दाखवायचा आहे. मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही फक्त विकास विकासाला प्राधान्य देणारे आणि विकास करणारे आणि चोवीस तासातले अठरा अठरा तास काम करणारी लोक आहोत. आणि हे काही आम्ही आज दाखवत नाही. आजही मी तुम्ही कुणाला विचारा, सकाळी सहाला कामाला सुरुवात करतो की नाही. त्याच्यामध्ये एकाच दिवसापुरतं ते नसतं. दुसऱ्यांनी कुणी काय बोलावं तो त्यांचा त्यांचा अधिकार आहे. आम्हाला पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा मोदी साहेबांना देशामध्ये पाठिंबा द्यायचा आहे आणि निवडून जास्तीत जास्त खासदार द्यायचे, ही आमची भूमिका आहे. आणि त्याच्यातनं देश पुढं गेला पाहिजे. जागतिक स्तरावर देशाचा नावलौकिक वाढवण्याचं काम जे मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे त्याला पुन्हा अधिक कशी गती देता येईल हा आमचा प्रयत्न आहे.
दादा, अजित पवार छगन भुजबळ यांना विरोध करायला सांगतात का, असा प्रश्नच जरांगे पाटील यांना.
त्याच्यात काय नाही नाही एक मिनिट. अजित पवार तुम्ही मला पहिल्यापासून ओळखता ना, किमान आपली अशी ओळख नसेल तरी देखील माझी मतं स्पष्ट असतात. मी आत्ता देखील आरक्षणाच्या बद्दल काय भूमिका मांडली ही मांडलेली, त्याच्या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक घेऊन सर्वपक्षीय बैठकीमध्ये कुठल्याही दिलेल्या पाव पासष्ट टक्के आरक्षणाला धक्का न लागता इतर आरक्षण कायद्याच्या नियमाच्या चौकटीत जे हायकोर्टात सुप्रीम कोर्टात टिकलं नाही ते टिकवण्यासारखं त्याच्यात मागास आयोगाचा अभ्यास, इतर न्यायाधीशांच्या संदर्भातली समिती, त्यांनी केलेला अभ्यास, असं हे सगळं एकत्रपणे करून ते कसं सुप्रीममध्ये टिकेल याबद्दलचा प्रयत्न चाललेला आहे.